नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींना, माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी हा ब्लॉग रात्रीच स्टार्ट केला होता. तर मी मी देवीचे जे पाऊल असतात, म्हणजे दिवाळीसाठी रांगोळीमध्ये पूजेसाठी वापरले जातात, ते मी कलर देत बसली, कारण दिवसाला टाईम मिळत नाही, म्हणून जे लवकरात लवकर जेवण तयार करून वेळ होता तर हे काम करायला घेतलं. तर ही माझी आयु पप्पांच्या मोबाईलमधून काय काय ते बघून येत होती आणि मला सांगत होती. तिची भाषा तर काही तेवढी समजू येत नाही, तिला व्यवस्थित बोलता येत नाही, तिचं काही मला समजत नव्हतं, तरी पण मी तिच्या तिला मी समजल्यासारखं करत हो हो म्हणत होती. तर हे मी कलर करून कसे दिसतात ते मी ब्लॉगच्या शेवटी दाखवणार, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा करा प्लीज. दुसऱ्या दिवशी मी ब्लॉग माझ्या सानूपासून स्टार्ट केला. तो शाळेत जायची तयारी करत होता. तो लवकर शाळेत जातो कालपासून, तर मला थोडा निवांत बसायला मिळते, म्हणून मी आज कॉफी पीत बसली होती. आणि आयु तिच्या कुत्र्याला खेळण्याला जुजूगाई करत होती. तिला तो खूप आवडतो, त्याला सोबत सोबत ती नेहमी ठेवत असते. नंतर ती दादासोबत खेळत बसली, त्याला तिच्या टी शर्टवरील चित्र दाखवत होती. सानूला थोडा वेळ होता. नंतर त्याच्या शाळेची वेळ झाली तसाच तो शाळेत निघून गेला. तिला बाय बाय केलं. आंघोळ झाल्यावर आयूने वेगळाच रोल केला होता. नंतर तिला भूक लागली. आम्ही दोघी पण जेवण घेऊन बसलो. तिला म्हटलं माझ्या ताटात जेवण कर, पण ती म्हणाली मी मला वेगळ्या प्लेटमध्ये जेवण दे. तिला वेगळ्या प्लेटमध्ये जेवण दिलं आणि ती जेवण करत बसली. जेवण करता करता ती वेगवेगळे एक्सप्रेशन करत होती. ती डोळ्यांचे एक्सप्रेशन देत होती, त्यामुळे ती खूपच क्यूट वाटत होती.
नंतर तिचं जेवण झाल्यानंतर ती माझ्या मागे सोफ्यावर येऊन बसली आणि खांद्यावर पाय ठेवून कसली बडबड करत होती. तिचं नाव काय आहे, तिच्या मम्मीचं नाव काय आहे, पप्पाचं नाव काय, दादाचं नाव काय, हे सर्व तिला सा मला सांगत होती. तिला व्यवस्थित बोलायला येत नाही, तर ती तोतड्या भाषेत बोलते. तसं तिचं बोलणं समजू येतं, थोडं नाही येत, म्हणून हो हो करत बसायचे तिला. नंतर माझं जेवण झाल्यानंतर आम्ही सीताफळ घेतले. कालच आणले होते, काल अर्धे खाल्ले, आज दोन वाचले होते. म्हटलं चला जेवण झाल्यावर ते थोडं खाऊन घेऊ. आयूने काल खाल्ले नव्हते, तिला आवडले नाही, पण आज तिला दिले तर तिला आवडले. घरी कोणीच नसते तेव्हा आम्ही दोघींनी पण सीताफळ, ती आणि मीच असतो तर खाल्ले. ती मलाच आणि यामध्ये पण ती काही काही करून दाखवते, बोलून दाखवते, नाहीतर तिच्या दादा असल्यावर त्याच्यासोबत खेळते, तिच्या पप्पा असल्यावर ती त्यांच्यासोबत टाइमपास टाइमपास करत एकमेकींमध्ये.
कशी कशी एक्सप्रेशन करत होती. होतो तिचा.
आणि सर्व घरातून बाहेर गेले की मग दोघीच असतो, तर काय करणार, दोघीच माईले की जागा नसते.
दुसरं काय करणार? छोट्या आम आमच्या इकडे छोट्या मुलांना खाली पण खेळायला.
मार्केट एरिया आहे तर नुसत्या गाड्या चालू असतात, म्हणून घरातल्या घरात खेळावं लागते. आजचा हा आमचा डेली ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगाल आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. यानंतर मी सोनेरी कलर केलेले देवीचे पाऊल दाखवणार आहे, तर तुम्हाला ते कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारचे दिवाळीसाठी त्यामध्ये पाऊल किंवा देवीचे पाय घेता काय ते पण सांगा आणि ते कसे वाटले ते पण सांगा.
अजून रेड कलरने त्याला पूर्ण फिनिशिंग द्यायची आहे, तर ते कसे दिसतात ते मी.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार. तर प्लीज क लाईक आणि कमेंट करा आणि बाय बाय.